New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
वस्त्रोद्योगातील समस्या अडचणी सोडवून शासनानं प्रोत्साहन देण्याची मागणी वारंवार होत असते. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरीराज सिंग यांच्या वस्त्रोद्योगातील समस्या अडचणी जाणून घेण्यासाठी कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील इचलकरंजी मेगा क्लस्टर एक्सलंट सेंटरला भेट देऊन माहिती घेतली. त्यानंतर डीकेटीई महाविद्यालयास भेट दिली. यावेळी महाविद्यालयातील टेक्स्टाईल विभागातील मशिनरींची पाहणी करून विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधला. यानंतर चांगल्या कार्यक्रमात माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांनी इचलकरंजीतील वस्त्रोद्योगाची सद्यस्थिती आणि वस्त्र उद्योग वाढीसाठी डीकेटीई संस्थेचं योगदान याबाबत माहिती दिली. लवकरच दरवर्षी 5,000 कोटी रुपयांचं कापड निर्यात करणारं शहर म्हणून इचलकरंजी नावारूपास येण्यासाठी प्रयत्नशील असल्याची ग्वाही दिली. तसंच 400 RPMचं परदेशी कंपनीहून अधिक दर्जेदार आणि अत्याधुनिक यंत्रमाग बनवण्यात यश आलंय. त्यांना शासनाकडून यंत्रमाग उत्पादन करण्यासाठी मेक इन इंडिया अंतर्गत प्रोत्साहन मिळणं गरजेचं असल्याचं सांगितलं. इथं कापूस उत्पादन होत नाही, मात्र निर्यातक्षम वस्त्रनिर्मिती केंद्र म्हणून नावलौकिक मिळण्यापर्यंत शहरानं मजल मारली आहे. त्या बदल्यात काळानुसार इचलकरंजीतील वस्त्र उद्योगानेही बदल स्वीकारत आधुनिकीकरणाकडे वाटचाल सुरू ठेवली आहे. हे कौतुकास्पद असल्याचं नमूद करून केंद्रीय मंत्री सिंग यांनी जगाची लोकसंख्या सतत वाढत आहे आणि प्रत्येकाला वस्त्राची गरज असते. त्यामुळे वस्त्र उद्योग हा कायमस्वरूपी चालणारा उद्योग असल्यानं या उद्योगात नवनवीन संशोधन करून कापड उत्पादन कसं वाढवता येईल, या उद्योगाचा विकास कसा करता येईल याकडे सरकारचं अधिक लक्ष आहे. त्यामुळे डीकेटीईनंही यावर लक्ष केंद्रित करावं असं आवाहन केलं. इचलकरंजी इथं वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात आहे. या उद्योगातील प्रत्येक घटकाच्या समस्या अडचणी वेगळ्या आहेत. त्यामुळे पुन्हा दौरा आयोजित केला जाणार आहे. त्यावेळी प्रत्येक घटकांच्या समस्या अडचणी आणि त्यावर उपाययोजना मांडाव्यात. त्यातून वस्त्र उद्योगाला चालना देण्यासाठी योग्य ते निर्णय घेतले जातील अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी डीकेटीई संस्थेचे संस्थापक कल्लाप्पाण्णा आवाडे, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, डीकेटीईच्या मानद सचिव सपना आवाडे, विश्वस्त रवी आवाडे, स्वप्नील आवाडे, मौसमी आवाडे, SL Admute, Prakash Datwade, Sunil Patil, प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांच्यासह वस्त्र उद्योगातील विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.